नये तशी तशी वेळ कशी आली, जशी येऊ नये तशी तशी वेळ कशी आली, झाली नजरा नजर सखी माहेरी आलेली, झाली नजर. मी कॉलेजला म्हणायचो ही कविता, मी शिकायला असताना, आता शिकवतो पण खूप दिवसांनी घेतली. झाली नजरा नजर सखी माहेरी आलेली, हाती गोंडसले करू खूण तिच्या नवऱ्याची. त्यांना का आवडते माहित नाही मला कविता. हाती गोंडसले करू खूण तिच्या नवऱ्याची, आत भीर भीर होते काळजाच्या भवऱ्याची, आत भीर भीर होते काळजाच्या भवऱ्याची. आणि बघा पुढचा तुकडा, तुझे माहेराला येणे येतो आठवांचा थवा. सगळं आठवतं ना आपल्याला. आठवांनी काळजावर बांधला मुक्काम आहे, परतेल पाखरू आशेवर फांदी ठाम आहे. झाड उन्मळून पडल्याची अफवा तू मानू नको, लबाड वारा त्या ढगांचा आजही गुलाम आहे. या उन्हाने पिकली पाने, झाड थोडे सुकले आहे, तुझ्या अधीन झालेल्या ऋतूंचेच हे काम आहे. का जगण्याचे सूर हरवले, गोकुळ सारे सुने सुने, राधा नाही पावा नाही, एकटाच पडला श्याम आहे. आणि ये जरासे सांग जगाला मी खरा होतो किती, ये जरासे सांग जगाला मी खरा होतो किती, सावलीचेच झाड इथे का उगा बदनाम आहे, सावलीचेच झाड इथे का उगा बदनाम आहे. तुझे माहेराला येणे येतो आठवांचा थवा, जुन्या जुन्या जखमेला रंग चढतो या नवा, जुन्या जुन्या जखमेला रंग चढतो या नवा. त्याच्या पुढचा तुकडा फार गमतीशीर आहे. म्हणजे आपल्या वर्तमानाला आपल्या भूतकाळाची पुसटशी कल्पना असणं ही गोष्ट किती वाईट असते. म्हणजे आपण कधीतरी उत्साहाच्या भरात येऊन माझं असं काहीतरी होतं असं सांगून रिकामं झालेलो असतो, ती नंतर आयुष्यभर मागात पडणारी गोष्ट असते. त्या अर्थाने तुझे माहेराला येणे हिचा चेहरा पडला. ज्यांना कळतंय त्यांना महत्वाचं आहे ते. तुझे माहे, आज विचारू नका परत ते त्याचं काय झालं मागं तुम्ही बोलला होता म्हणून. तुझे माहे गिरधर दादा, तुझे माहेराला येणे हिचा चेहरा पडला.